सोलापूर जिल्हा नागरी सहकारी बँक्स असोसिएशनचा आदर्श बँकेचा प्रथम पुरस्कार मनोरमा बँकेस प्रदान करण्यात आलाय. मनोरमा बँकेनं मार्च 2024 अखेरीस 1003 कोटी व्यवसायाचा टप्पा पार करीत सतत 6 वर्ष 0% NPA कायम राखलाय.
सोलापूर जिल्हा नागरी सहकारी बँक्स कोऑपरेटिव्ह असोसिएशनच्या वतीने रविवारी सोलापुरातील मनोरमा बँकेस आदर्श बँकेचा प्रथम पुरस्कार प्राप्त झाला. सोलापूर जिल्ह्यातील 500 कोटींवरील नागरी सहकारी बँकांमधून सन 2021 ते 2024च्या आर्थिक आणि गुणवत्ता श्रेणीनुसार मनोरमा बँकेस Adarsh Bank प्रथम पुरस्कार मिळाला आहे. मनोरमा बँकेने मार्च 2024 अखेर 1003 कोटी व्यवसायाचा टप्पा पार केला असून सतत 6 वर्ष 0% NPA कायम राखला असून 9 शाखांसह कार्यरत आहे. पुरस्कार मिळाल्यानंतर बँकेचे चेअरमन श्रीकांत मोरे यांनी बँकेच्या यशाचे गमक सांगितले.
सहकारी बँक 9 मे 97 रोजी सदाशिव रामचंद्र मोरे संस्थापक अध्यक्ष म्हणून या बँकेची सुरुवात झाली आणि या बँकेची वाटचाल सतत 28 वर्ष आज चालू आहे. सोलापूर जिल्ह्यामधून सर्व नागरी सहकारी बँकेच्या माध्यमातून नागरी सहकारी बँक असोसिएशन सोलापूर कार्यरत असताना त्यांनी जे विविध टप्पे पाडले होते, 150 कोटीवरील बँका, 500 कोटीवरील बँका, यामध्ये 500 कोटीवरील बँकांचा जो या ठिकाणी विचार केला गेला, त्यामध्ये यावर्षी मागील 3 वर्षाचा परामर्श घेऊन मनोरमा बँकेला प्रथम पुरस्कार देण्यात आलेला आहे. त्यामुळे हे सर्व संचालक मंडळ, कर्मचारी वर्ग यांनी केलेल्या मागील 3 वर्षाच्या कार्याचं हे फळ आहे. सतत 6 वर्ष बँकेचा NPA 0% आहे. बँक मागील सतत 5 ते 6 वर्ष डिव्हिडंड 10%पासून ते 15%पर्यंत देत आहे. स्थापनेपासून आत्तापर्यंत जवळजवळ 250पेक्षा जास्त टक्के डिव्हिडंड सभासदांना दिलेला आहे आणि या बँकेची वाटचाल दरवर्षी एक नवीन शाखेची भर पडत असून आता यावर्षी निंबर्गी शाखेची भर पडत आहे आणि 23 फेब्रुवारी या तारखेला या शाखेचा औपचारिक त्या ठिकाणी उद्घाटन सोहळा साजरा होत आहे.
मनोरमा बँकेस रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाकडून FSWM हा दर्जा प्राप्त झाल्यामुळे या बँकेची वाटचाल अत्यंत सक्षमपणे सुरू आहे. FSWM या निकषामुळे दरवर्षी 2 ते 3 शाखा काढण्याचा मानस असून ग्राहकांच्या सुरक्षेला प्राधान्य देणारी ही बँक आहे. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक उस्मानाबाद बँकेच्या प्रशासकाचा सखोल अनुभव असल्यामुळे हे सगळे शक्य झाल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी बँकेचे चेअरमन श्रीकांत मोरे, मनोरमा परिवाराच्या मार्गदर्शिका शोभा मोरे, व्हाईस चेअरमन संतोष सुरवसे, कार्याध्यक्षा अस्मिता गायकवाड, बोर्ड ऑफ मॅनेजमेंटचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुरेश गायकवाड, संचालक दामोदर देशमुख, डॉक्टर रुचा मोरे पाटील, अश्विनी दोशी, कविता यांची उपस्थिती होती.